Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. Live Maharashtra police time प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S K Gaikwad, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन. नमस्कार, आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. आज नामदेव शंकर गोंधळी यांनी एक दिवसीय लक्षवेधी उपोषण जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग येथे एक दिवसीय उपोषणाला बसले आहेत. त्यांचे म्हणणे असे आहे की वारंजे, तालुका पनवेल, जिल्हा रायगड, रा नंबर एकशे तेवीस ऑब्लिक दोन, एकूण क्षेत्र झिरो पॉईंट अडोतीस पॉईंट सत्तर हेक्टर आर पैकी दक्षिणेकडील क्षेत्र झिरो पॉईंट एकोणीस पॉईंट पस्तीस हेक्टर आर या कॉरिडॉर महामार्ग संपादित जमिनीच्या दिनांक एकोणतीस सात दोन हजार वीस रोजीच्या खरेदीबाबत तुरत क्रमांक एकोणपन्नास सत्तावन्न ऑब्लिक दोन हजार वीसमध्ये फसवणूक केल्या कारणाने न्याय मिळावा म्हणून सहाय्यक राज्यव्यापी पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. त्या अनुषंगाने याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे आम्हाला कळवा. मुख्य संपादक doctor S K Gaikwad, live Maharashtra police times, Alibag.
बघा, फसवणूक म्हणजे खरेदी खतात दिनांक एकोण दिनांक एकोणतीस सात दोन हजार वीस रोजीच्या खरेदी खतात माझी फसवणूक झालेली आहे. मौजे वावंजे, तालुका पनवेल, जिल्हा रायगड येथील सर्वे नंबर एकशे तेवीसचा दोन, एकूण क्षेत्र अडतीस पॉईंट सत्तर गुंठेपैकी मला रजिस्टर वाटणीपत्र शहाऐंशी एकोणीस दोन हजार आठ नुसार व फेरफार प पंचवीस सव्वीस नुसार आलेली दक्षिणेकडील जमीन कॉरिडॉर महामार्गात जाणारी एका कडेची जमीन मी विक्री केली होती. क्षेत्र एकोणीस पॉईंट पस्तीस गुंठे तेवढीच नावावर व्हायला पाहिजे होती. पण सर्वांनी संगनमताने, सर्वांनी म्हणजे सहदुय्यम निबंधक पनवेल तीन वर्ग दोन दोषी अधिकारी, सगळे त्याच्यातले नाही, दोषी अधिकारी, भूमी अभिलेख कार्यालय पनवेल उपअधीक्षक विजय भालेराव, भालेराव विजय भालेराव त्यांचं नाव आहे, हे यांनी मोजणी झाल्यानंतर तीन दिवसाने जे आकारफोड पत्रक केलेले आहे त्यात त्यांनी सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल घडवलेले आहे व त्यानुसार मी विक्री केलेल्या श्री विक्रांत गिरीश संसारे यांना फक्त कॉरिडॉर महामार्गाचे सात गुंठे जमिनीचेच पैसे मिळतात. यावरून त्यांनी क प्रत नकाशातला हे मोठा तिकडे हे लावलाय नकाशा, त्यात आपण नंतर पाहू शकता. क प्रत नकाशाचा एक अंक खोडलेला आहे, पुसलेला आहे, कारण मोजणी झाल्यानंतर सदर जमिनीचे एजंट बालू सुर्वे व नितीन भोईर, त्यातील नितीन भोईर हा आला नव्हता, पण तीन दिवसांनी मोजणी झाल्यानंतर बालू सुर्वे हे आले होते व त्यांनी क प्रत नकाशा आणला होता. त्याच्यात वरील काकांच्या हिश्श्यात दोन अंक होता व माझ्या दक्षिणेकडला हिश्श्यात एक अंक होता, पण त्यात नऊ ते दहा गुंठे अतिक्रमण दिसत होतं, त्यामुळे मी सही करत नव्हतो, कारण काकांच्या उत्तरेकडील क्षेत्रात नऊ ते दहा गुंठे अतिक्रमण असल्यामुळं व सदर जागा कॉरिडॉर महामार्गाचा असल्यामुळं पुढे त्यांचं नुकसान होणार होतं. पण माझ्या हिश्श्यात एक अंक होता म्हणून पोट हिस्सा फेरफार छत्तीस सदुसष्ट अतितातडी पोट हिस्सा फेरफार छत्तीस सदुसष्ट मंजूर झाल्यानंतर माझ्या हिश्श्याला एकशे तेवीसचा दोन हा पोट माझ्या हिश्श्याला एक अंक असल्यामुळे माझ्या हिश्श्याला पोट हिस्सा नंबर एकशे तेवीसचा दोनचा एक हा पडायला हवा होता व काकांच्या हिश्श्यात दोन अंक असल्यामुळे त्यांच्या हिश्श्याला उत्तरेकडल्या हिश्श्याला एकशे तेवीसचा दोनचा दोन, पण आता जे मला त्यांनी क प्रत नकाशा देतात हे चुकीचं देतात, म्हणून त्यांनी कुठेतरी नामदेव गोंधळीने जे केलेलं आहे, नामदेव गोंधळीने मी दिलेला वाटणीपत्राचा नकाशा दस्त क्रमांक शहाऐंशी एकोणीस दोन हजार आठ नुसार पान अकरा पंधरा वरील न जोडता भूमी अभिलेख कार्यालय पनवेलमधून काढलेला वीस अकरा दोन हजार एकोणीस रोजीचा नकाशा बेकायदेशीर नकाशा जोडला आहे. खरेदी खत पान पंचवीस सव्वीस पंचवीस एकोणचाळीसवर व एकवीस नऊच्या पोट हिस्सा मोजणीत व दोन्ही हिस्से मी विक्रांत गिरीश संसारे यांना विक्री केली आहे असे दाखवले आहे. पण मी आजारातून बरा झाल्यामुळं आपण पकडले जाऊ या, कारण काकांचा हिस्सा उत्तरेकडले सतरा पॉईंट सत्तर ह्यो रजिस्टर वाटणीपत्रानुसार आहे. रजिस्टर वाटणीपत्र पान चार पंधरावर हे नमूद आहे.
तो हिस्सा तर मी विक्री केलेला श्री विक्रांत गिरीश संसारे यांच्या नावावर झाला आहे चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी, आणि माझा हिस्सा चोवीस आठ दोन हजार वीस रोजी नावावर झालेला आहे. म्हणजे जमीन संपली, मग काकाला जमीन राहिली कुठे? मग त्यांनी मी विक्री केलेल्या जमिनीचा बोगस सातबारा, वाढीव सातबारा हा श्री परशुराम सीताराम गोंधळी यांना करून दिला आहे. सदर जमीन महामार्गाच्या एका कडेची आहे, त्यामुळं षडयंत्र आखणाऱ्यांनी रजिस्टर वाटणीपत्रानुसार सात गुंठे जमिनीचे पैसे हे माझे काका श्री परशुराम सीताराम गोंधळी याला दिले असते, पण हा सदर प्रश्न आठ दहा वर्षांनी निर्माण झाला असता. त्यावेळी त्यांनी माझ्या मुलाकडली जमीन, मी तर आजारी होतो, माझा माझा भरोसा नव्हता, त्यामुळे हे त्यांनी केलेलं आहे. आजारीतून हा बराच होणार नाही या उद्देशानेच त्यांनी केलेलं होते. माझी मागणी उपविभागीय उपविभागीय अधिकारी राहुल मुंडके साहेब यांच्यावर जिल्हाधिकारी साहेबांनी कारवाई करावी असा माझा आरोप आहे. कारण त्यांचं पत्र दोन अकरा दोन हजार तेवीस रोजीचं, त्या पत्राच्या अनुषंगाने त्यांनी रामप्रहर व कृषीवल या दोन वृत्तपत्राला नोटीस दिली होती आणि त्यांना त्यांचा सदर विक्रांत गिरीश संसारे व परशुराम सीताराम गोंधळी यांना पैसे द्या द्यायचा विचार होता, हा मी आरोप करतो. पण मी त्यांना भेटलो, कारण मी आता दिवाणी दावा, विशेष दिवाणी दावा दोनशे सत्तर ऑब्लिक दोन हजार तेवीस हा चालू आहे. त्यांना सांगितलं मी साहेब यांना पैसे वगैरे द्यायचे नाही, कारण जे आता जे फेरफार बनलेले आहेत तहसीलदाराने, विजय तलेकर साहेबांनी हे चुकीचं काम केलेलं आहे आणि आता जे फेरफार बनलेले आहेत छत्तीस सदुसष्ट रद्द केलेलं आहे त्यांनीच. मला सांगितलं माझ्याकडे आता काय तुझं प्रलंबित काम नाही, पण तहसीलदारांनी माझा पूर्ववत सातबारा केला नाही. या कामी साम टीव्हीने बी संपूर्ण महाराष्ट्रात बातमी पसरवली, का चौकशी होत नाही? कारण सदर जे चुकीचा आकारफोड आहे त्यांनी सरकारी कागदपत्रामध्ये बदल घडवलेला आहे. त्यानुसार मी विक्री केलेल्या श्री विक्रांत गिरीश संसार यांना सातच गुंठ्याचे पैसे मिळतात, म्हणजे म्हणजे त्यांनी बदल घडवला आहे ना सरकारी कागदपत्रामध्ये, हे मोठी चूक केली आहे. आणि आता आता जे मी माहिती अधिकारमध्ये म्हणजे सव्वीस अक सव्वीस दहा दोन हजार तेवीस रोजीचं पत्र अप्पर जिल्हा दंडाधिकारी सन्माननीय संदेशजी शिर्के साहेब, सदर पत्रावर योगेशजी म्हसे साहेब यांची माझा भाऊ सुनील परशुराम गोंधळी याचा एक दोन दोन हजार तेवीस रोजीच्या अर्जावर कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी श्री योगेशजी म्हसे साहेब यांनी सहा दोन दोन हजार तेवीस रोजी सही केली होती व त्याच्या अनु अनुषंगाने कारवाई करा असे त्यांनी आदेश दिले होते. पण त्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन यांना पत्र दिलं होतं, कुणी सन्माननीय संदेश शिर्के साहेब यांनी. त्याच्या पत्राचं उत्तर तीन पाने मला दिलेलं आहे. आणि गुन्हे विभागाचे जगदीश शेलकर साहेब यांना मी दोन वेळा भेटलेलं आहे, त्यांनी पण सांगितलेलं आहे का मी उत्तर बरोबर दिलेलं आहे. त्या पत्राच्या अनुषंगाने त्यांनी चुकीचा आकारफोड आहे व सदर तुम्ही दावा दिवाणी दावा करा असं त्यांनी म्हटलेलं आहे. पण त्यांनी सरकारी कागदपत्रामध्ये बदल केलेला आहे हे त्यांनी पण त्यांनी साहेबांनी हे करायला पाहिजे, सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल हे काय त्यांनी लिहिलेलं नाही त्याच्यात. ती भूमिका तर माझा कोर्टात दावा तर आहेच, आता अकरा जुलैला हे आहे आणि त्यामुळे मी अपील तर केलेलं आहे का सदर जे स सव्वीस दहा दोन हजार तेवीस रोजीच्या पत्राच्या अनुषंगाने साहेबांनी मला उत्तर दिलेलं आहे माहिती अधिकारमध्ये, पण त्यात त्यांनी चुकीचा आकारफोड लिहिलेला आहे. म्हणजे त्यांनी काहीतरी केलेलं आहे, केलेलं आहे म्हणजे सरकारी कागदपत्रामध्ये आकारफोड झालं एकवीस नऊ दोन हजार वीस रोजी मोजणी झाल्यानंतर ते चुकीचं आहे. त्यानुसार कारण काकांचा आकारफोड मला दिलेला आहे, माझं काकांना दिलेलं आहे, म्हणून त्याच्या अनुषंगाने साहेबांनी त्यांच्यावर कारवाई करावी, जिल्हाधिकारी साहेबांनी.